रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जनता गद्दारांच्या ठिकऱ्या उडवल्याशिवाय राहणार नाही, संजय राऊत. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंची चर्चा झाली. शरद पवार किंवा डावे पक्ष, काँग्रेस पक्षाचे हर्षवर्धन सपकाळ या सगळ्यांमध्ये एकमेकांशी चर्चा करून पुढचं पाऊल काय टाकायचं यावर चर्चा झाली. निवडणूक आयोगाला सोडणार नाही आणि घोटाळे करणाऱ्यांना सुद्धा क्षमा केली जाणार नाही. महाराष्ट्राची जनता, मुंबई ठाण्याची जनता ही तुमच्याच गद्दारांच्या ठिकऱ्या उडवल्याशिवाय राहणार नाही, असं खासदार संजय राऊत यांनी सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
तर घोडा मैदान जवळ ठिकऱ्या कुणाच्या उडतील ठाणेकर दाखवून देतील, एकनाथ शिंदे.
ठाण्यामध्ये आणि मुंबईमध्ये ठिकऱ्या गद्दारांच्याच होत्या. खरं म्हणजे विधानसभा निवडणुकीत घोटाळा केला नसता मतदार यादीमध्ये तर ठिकऱ्या तेव्हाच उडाल्या होत्या. महाराष्ट्राच्या जनतेनं तुम्हाला निवडून आणलेलंच नाहीये, एक लक्षात घ्या, मी वारंवार सांगतो, कारण इतक्या जागा जिंकूनही महाराष्ट्रामध्ये कुठे जल्लोष झाला नाही. निवडणूक यंत्रणेला हाताशी धरून, मतदार यादीत घोटाळे करून, पैशांचा प्रचंड वापर करून, यंत्रणा विकत घेऊन आपण जिंकलेला आहोत. पण हे महानगरपालिका निवडणुकीत चालणार नाही. निवडणूक आयोगावरती विरोधी पक्षानं, सर्व पक्षीय शिष्टमंडळानं हा पहिला हल्ला केलेला. सर्व पक्ष शिष्टमंडळानं भेटून निवडणूक आयोग आणि सत्ताधाऱ्यांमधलं जे साटेलोट आहे ते उघड केलेलं. आता एक पाऊल पुढे जाईल. सर्व प्रमुख नेते जे आहेत, जे सर्व पक्षीय शिष्टमंडळामध्ये होते, त्यांची आपापसात चर्चा सुरू आहे की निवडणूक आयोग ज्या पद्धतीनं काम करतोय दबावाखाली.